सगळ्यांना नमस्कार. आज आपण कुठल्याही प्रकारचा डाळ न वापरता, तेल, दही, इनो, बेकिंग सोडासुद्धा न वापरता एकदम कापसासारखा मऊ असा आपण डोसा तयार करून घेणार आहोत. तर हे डोसा बनवताना आपण एक थेंबसुद्धा तेल न वापरता एकदम स्पॉन्जी डोसा तयार करून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. हे डोसा बनवण्यासाठी इथे मी दीड वाटीपर्यंत रेशनचे तांदूळ घेतली आहे. या ठिकाणी आपण घरात जे तांदूळ रोज वापरतो ते तांदूळसुद्धा इथे आपण घेऊ शकतो. यानंतर यामध्ये अर्धा चमचपर्यंत मेथीदाणे घालायचा आहे. यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून दोन ते तीनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तांदूळ हे तीन ते चारदा धुवून घेतल्यानंतर यामध्ये परत पाणी घालायचं आहे आणि पाच तासासाठी यावरती झाकण लावून आपण ठेवून देऊ. पाच तासानंतर आपण बघू शकतो तांदूळ हे छान असं भिजले गेले आहेत. यानंतर हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्याला लावून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करत तांदूळ घालायचा आहे आणि लागेल तेवढं यामध्ये पाणी घालत फाईन असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. दोनदा तांदूळ इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक असं तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम फाईन स्मूथ असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तांदूळ हे मिक्सरला लावून घेतल्यानंतर आता दुसरीकडे एका भांड्यामध्ये तीन वाटीपर्यंत मुरमुरे घालायचा आहे. दीड वाटी तांदूळसाठी इथे मी तीन वाटीपर्यंत मुरमुरे घेतली आहे. आता मुरमुरे हे छान भिजतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर मुरमुरेला पाच मिनिटापर्यंत पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. पाच मिनिटं पाण्यामध्ये भिजवून घेतल्यानंतर मुरमुऱ्यांना मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आहे आणि लागेल तेवढं यामध्ये पाणी घालून एकदम स्मूथ असं बॅटर आपण इथे तयार करून काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ बॅटर इथे आपण तयार करून घेतलेला आहे. आता हे बॅटर आपण तांदळाच्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता या दोन्ही बॅटरला हाताने किंवा चमचेनं एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि रात्रभरासाठी किंवा आठ तासासाठी यावरती झाकण लावून ठेवून देऊ. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. आता यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बॅटर बघूया. बॅटर हे छान असं फर्मंट झालेलं आहे. एकदा चमच्याने मिक्स करून घेऊ. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. बॅटर जर घट्ट असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चमच्याने एकसारखं असं मिक्स करून देऊ. तर डोसा बनवण्यासाठी बॅटरची कन्सिस्टन्सी असं असायला पाहिजे. आता आपण डोसे बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती डोसा पॅन ठेवायचा आहे. पॅन छान गरम झाल्यावरती गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे आणि एक चमचा बॅटर घ्यायचा आहे, पॅनवरती घालायचा आहे. थोडंसं पसरवत त्याचं जाडसर डोसा इथे आपण तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त जाळीदार असा डोसा हे बनून तयार होत आहे.
dosa पॅनवर टाकताना गॅसचा फ्लेम हे कमी करायचा आहे. dosa पॅनवर टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवायचा आहे. एका मिनिटानंतर डोसाला पलटवून घ्यायचा आहे. त्याची दुसरी बाजू देखील इथे आपण शिजवून घेणार आहोत. आपल्याला जितके डोसे हवे असतील तेवढे डोसे आपण तयार करून घेऊ शकतो. उरलेला पीठ हे आपण फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी आपण डोसे पुन्हा तयार करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथे आपण सगळे डोसे हे बनवून तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, डाळ, तेल, दही कशाचाच वापर न करता मस्त जाडीदार आणि एकदम सॉफ्ट असे डोसे हे बनवून तयार झालेले आहेत. आता हे डोसे गरमागरम आपण शेंगदाण्याची चटणीसोबत सर्व करून घेऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने डाळ न वापरता एकदम ऑइल फ्री डोसे नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.